आज आपण कोणताही मसाला न वापरता अगदी सोप्या पद्धतीनं लिंबाचं गोड आंबट लोणचं बनवणार आहोत. कोणतंही लोणचं करायचं म्हणजे बऱ्याच वेळेला ते टिकेल की नाही, त्यामध्ये कोणता मसाला वापरायचा हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडलेलाच असतो. जे आपण हे लोणचं केलं आहे हे उपवासाला चालतं, त्यामध्ये कोणताही मसाला आपण वापरलेला नाही आणि हे लोणचं वर्षभर व्यवस्थित टिकतं. अतिशय स्वादिष्ट, करायला अगदी सोपं आणि अगदी चटपटीत असं हे लिंबाचं लोणचं आहे. नक्की ट्राय करून पहा. सोपी रेसिपी आहे आणि झटपट रेसिपी आहे. नमस्कार, सुषमाच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर चटपटीत असं गोड आंबट लोणचं करायला घेऊया. इथं आपण लिंब घेतलेली आहे, 6 लिंब आहेत, ही पातळ सालीची घेतलेली आहेत आणि मोठी मोठी बघून घेतलेली आहेत आणि रसाळ लिंब आहे ती. लोणचं करताना लिंबू नेहमी कडक बघून घ्यावा, पिकलेला घ्यावा, परंतु अगदीच जास्त बिलबिलीत किंवा मऊ झालेला नसावा. परिपक्व झालेला लिंबू म्हणतो ना, त्या पद्धतीचं लिंबू असावं. सुरी स्वच्छ धुवून कोरडी करून घेतलेली आहे. बऱ्यापैकी सुरी आपण स्टीलची वापरावी, कारण की जर तुम्ही लोखंडी सुरी वापरली तर लिंबाचा रंग लागून काळी लिंबाची फोडं होऊ शकतात. आता ही लिंब आपण छान धुवून घेतलेली आहेत, कोरडी करून घेतलेली आहेत. तुम्ही गरम पाण्यातसुद्धा मऊ करून घेऊ शकता जर खूप जास्त कडक लिंब असतील तर. आता इथं आपण एका लिंबाच्या 8 फोडी करणार आहोत. लिंबूचा साईज किती आहे त्या पद्धतीने तुम्ही फोडी करायच्या आहेत. मोठे लिंब असतील तर 4 फोडी केल्या तरी चालू शकतात. इथं माझे मोठे लिंब आहेत त्यामुळे मी 8 फोडी केलेल्या आहेत. आणि आपण त्यातल्या बिया काढून घेणार आहोत. बी जर तुमची राहिली तर लिंबाला लोणच्याला कडवटपणा येतो, यासाठी लिंबाच्या बिया सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. इथं मी सगळे लिंबू चिरून घेतलेले आहेत आणि त्यातल्या बियासुद्धा काढून घेतलेल्या आहेत. हे लिंबू आपण वाफवून घेणार आहोत. आपण हे इन्स्टंट लोणचं करतोय त्यामुळे हे लिंबू आपण वाफवून घेणार आहोत. त्यामुळे हे लोणचं मुरायला अजिबात वेळ लागत नाही, लगेचच तयार झालं की खाण्यास योग्य होतं. आता हे फोडी आपण कोरडा जो कुकरचा डबा असतो धुवून वाळवून उन्हामध्ये कडक घ्यायचा आणि कोरड्या डब्यामध्ये ह्या लिंबाच्या फोडी घालून घेणार आहोत. डब्यामध्ये कुकरचं वाफेचं पाणी पडू नये यासाठी आपण झाकण ठेवणार आहोत की वाफेचं पाणी आपल्या फोडींच्यामध्ये जमा व्हायला नको, यासाठी झाकण लावून आपण हा डबा कुकरमध्ये ठेवणार आहोत. फोडी झाकून शिजवणं फार गरजेचं आहे, कारण की वरचं वाफेचं पाणी आपण फोडीमध्ये जाऊ द्यायचं नाही की जेणेकरून आपलं लोणचं खराब होऊ नये यासाठी. कुकरला छान 8 ते 10 शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत की जेणेकरून लिंबू छान मऊ शिजले पाहिजेत. शिट्ट्या झाल्यानंतर कुकर पूर्ण थंड करून घ्यायचं आहे आणि नंतर आपण कुकर उघडणार आहोत. इथं मी गडबडीनं उघडलेलं आहे, परंतु तुम्ही पूर्ण थंड झाल्यानंतर नंतरच कुकर उघडा, म्हणजे तुमच्या फोडी व्यवस्थित शिजलेल्या असतील. पाहू शकताय प्लेटवरती पाणी साठलेलं आहे. प्लेट ठेवली नसती तर पाणी पूर्ण फोडीमध्ये गेलं असतं.
आता आपल्या फोडी शिजलेत का नाही ते पाहूया. बऱ्यापैकी मऊसर अशा आपल्या फोडी झालेल्या आहेत, अगदी छान मऊ झालेल्या आहेत. अशा फोडी अगोदरच शिजलेल्या असल्यामुळं तुमचं लोणचं मुरायची गरजच लागत नाही. पटकन आपण त्यामध्ये मसाले टाकले की आपलं लोणचं तयार होतं. आपण लिंबूचं लोणचं करतो यासाठी आपण स्टीलचीच कढई वापरावी, कारण की कलईचं भांडं किंवा ॲल्युमिनियमचं भांडं घेतलं तर त्याचा रंग चेंज होतो. कडक कढई गरम करायची आहे आणि त्यामध्ये आपल्या ज्या शिजलेल्या फोडी आहेत त्या मी ओतलेल्या आहेत. लिंबूचं जे पाणी तयार झालेलं असतं त्यासहित आपण लिंबूच्या फोडी ओतलेल्या आहेत आणि ते एक मोठा बाऊल भरून मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही साखरही वापरू शकता, पण लिंबूबरोबर गूळ छान लागतो, यासाठी मी गुळाचा वापर केलेला आहे. आणि इथं आपण काही खडे मसाले घेतलेले आहेत, 4-5 लवंगा, 4-5 काळी मिरी आणि थोडी दालचिनी घेतलेली आहे. आता आपण इथं मसाले घालणार आहोत, त्यासाठी मी घरची साधी लाल मिरची पावडर असते ती घेतलेली आहे. विकतची कलरची लाल मिरची पावडर असते ती 2 चमचे घेतलेली आहे आणि 2 चमचे भरून मीठ घेतलेलं आहे. तर तुम्ही साध्या मिठाच्या ऐवजी सैंधव मीठ वापरलं तरी चालू शकतं. ज्यांच्याकडे उपवासाला सैंधव मीठ खात असतील त्यांनी सैंधव मीठ वापरावं. जी कलरची लाल मिरची पावडर घेतलेली आहे त्यामुळे आपल्या लोणच्याला अगदी छान मस्त लाल भडक असा रंग येणार आहे, जसा विकतच्या लोणच्याला असतो तसाच. इथं मी 2 लिंबांचा रस काढून घेतला होता, तो रसही आपण आता या मिश्रणामध्ये ओतणार आहोत. लोणच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं तेल न वापरता सुद्धा लोणच्याची टेस्ट म्हणाल तर अतिशय सुंदर लागते, अगदी विकतच्या लोणच्यापेक्षाही छान लागते. तर हे लिंबाचं लोणचं करताना एवढीच काळजी घ्यायची की त्यातल्या बिया पूर्ण काढल्या पाहिजेत आणि कुकरमध्ये व्यवस्थित लिंब शिजली पाहिजेत, तरच तुमचं हे लोणचं छान लागतं. नाहीतर लिंबाच्या फोडी जर कच्च्या राहिल्या तर कडवटपणा येऊ शकतो तुमच्या लोणच्याला. या मिश्रणामध्ये आपण सगळ्या गोष्टी घातलेल्या आहेत, तर हे मिश्रण पूर्ण घट्ट होईपर्यंत आपण 15 ते 20 मिनटं कमी गॅसवर शिजवणार आहोत. मोठ्या गॅसवर शिजवलं तरी चालू शकतं, काही प्रॉब्लेम नाही त्यासाठी. थोडा गूळ कमी वाटला म्हणून थोडासा मी पाव वाटी गूळ घातलेला आहे, म्हणजे साधारण 1.25 वाटी गूळ आपण इथं वापरलेला आहे आणि वजनी म्हणाल तर 1.5 पावशेर गूळ घातलेला आहे मी यामध्ये. मध्ये तुम्ही अर्धी साखर आणि अर्धा गूळ घातला तरी चालू शकतो. तुम्ही म्हणाल की हे मिश्रण कितीपर्यंत शिजवायचं, तर या मिश्रणाला एक तार येईपर्यंत आपण हे शिजवणार आहोत. एक तार आली की तो समजायचं की तुमचं लोणचं तयार झालेलं आहे, म्हणजे तेवढंच घट्ट झालं पाहिजे. आता पाहू शकता इथं आपल्या लोणच्याच्या ह्याला तार यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे व्यवस्थित पाक तयार झालेला आहे एक तारी, म्हणजे हे लोणचं व्यवस्थित टिकतं आणि टेस्टलाही छान लागतं. यायला लागल्यानंतर मी गॅस बंद करून हे लोणचं पूर्ण थंड करून घेतलेलं आहे. पाहू शकताय किती सुंदर असा घट्टसर असं लोणचं आपलं तयार झालेलं आहे आणि लोणच्याला रंगही छान आलेला आहे. यामध्ये कोणतंही आपण तेल वापरलेलं नाही, मसाले वापरलेले नाहीत, तरीही अतिशय सुंदर असं आपलं लोणचं तयार झालेलं आहे. काचेच्या बरणीमध्ये पूर्ण काचेची सुकलेली बरणी आपण घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे लोणचं आपण भरून ठेवणार आहोत. एक निवेदन करते, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच पारंपरिक आणि नाविन्यपूर्ण पदार्थ तुम्हाला पाहता येतील. झटपट असं लिंबाचं उपवासाचं लोणचं तयार झालेलं आहे, कोणताही तेल मसाला न वापरता.
लिंबाच्या लोणच्याची ही रेसिपी तुम्हाला आवडली का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. परत भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.